संस्कार भारती बहुउद्देशीय संस्था नंदुरबार संचलित एस.बी. इंग्लिश मीडियम स्कूल प्रकाशा येथे विविध खेळ स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. Annual sports day कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांना बोलवण्यात आले. त्यात श्री राजेंद्र पाडवी, संदीप भोई व प्रशांत पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत शाळेचे विद्यार्थी येलो हाऊस विद्यार्थी ख्याती पाटील, ऋषिकेश परदेशी व माही वळवी यांनी मान्यवरांना फ्लॅग होस्ट करत व्यासपीठापर्यंत आणले. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका भारती आगळे यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले. त्यानंतर मुख्याध्यापिका भारती आगळे यांनी विद्यार्थ्यांची शपथ ग्रहण विधी केला. संदीप भोई यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना खेळाविषयी मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविले. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष सुनीलजी आगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका दर्शना कुंभार यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन हेमलता पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दर्शना कुंभार, हेमलता पाटील, साहिल घोडसे व विशाल कोळी यांचे योगदान लाभले.